जणांना नोटिफिकेशन जात नव्हते, नोटिफिकेशन ऑफ होतं, त्याच्यामुळं मध्येच लाईव्ह कट केला आणि पुन्हा जॉईन केलेलं आहे. तर आता कदाचित सगळ्यांना नोटिफिकेशन जाईल. नोटिफिकेशन ऑफ झालं होतं लाईव्हचं, त्याच्यामुळे कुणालाही नोटिफिकेशन जात नव्हतं, लाईव्हला जॉईनिंग होत नव्हती, त्याच्यामुळे कट करून पुन्हा सेटिंग करावं लागली होती. जे सबस्क्रायबर्स आहेत फक्त त्यांनाच लाईव्ह गेलं होतं ते. तर आज आपण लिंकबद्दल चर्चा करणार आहोत, Link Share करायची का नाही Comment Box त्याच्यावर. तर यूट्यूबकडनं नोटिफिकेशन जात नाही बऱ्याच जणांना, कदाचित आता नोटिफिकेशन जाईल. गेल्या थोड्या वेळाखाली लाईव्हला आलो होतो तेव्हा नोटिफिकेशन ऑफ झालं होतं ऑटोमॅटिक. तर बऱ्याच जणांना नोटिफिकेशन जात नाही आहे यूट्यूबकडून, माहिती नाही का काय प्रॉब्लेम झालाय. नोटिफिकेशन ऑफ होतंय ऑटोमॅटिक, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना नोटिफिकेशन सुद्धा जात नाही यूट्यूबकडनं. I think काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तरी जेवढ्या जणांचं लाईव्ह जॉईन होतंय त्यांनी नक्की व्हा. तर आज आपण चर्चा करणार आहे तर कमेंट बॉक्समध्ये स्वतःच्या चॅनलची Link Share करायची का नाही ते. तर आता सुद्धा बऱ्याच जणांना नोटिफिकेशन जात नाही आहे, बहुतेक काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय लाईव्हचा. तर बऱ्याच वेळा असं होतं की ऑटोमॅटिक सेटिंग ऑफ होतात लाईव्ह नोटिफिकेशनच्या, त्याच्यामुळं आपण लाईव्हला आल्यानंतर सुद्धा नोटिफिकेशन जात नाही खूप जणांना.
तर सेम तो प्रॉब्लेम होतोय कदाचित, बऱ्याच जणांना नोटिफिकेशन जात नाही ॲटोमॅटिक. तर प्रत्येकाने टायटल वाचला असेल तुम्ही, कोणी स्वतःच्या स्वतःची Link Share करू नका कोणाच्याही Comment Box मध्ये. त्याचा इफेक्ट तुमच्या चॅनलवर होतो, तुमचं चॅनल मॉनिटाईजसुद्धा होत नाही. त्याच्यामुळे कोणी Link Share करू नका. Link Share केल्याने जेव्हा तुम्ही चॅनल मॉनिटायझेशनला जातात तेव्हा तुमचं चॅनल यूट्यूबकडनं डिमॉनिटाईज होऊन जातं. तर कोणीही Link Share करू नका स्वतःच्या चॅनलची. बरेच जण हॅक करतात आणि तुम्ही लिंक शेअरल्यामुळे Link Share केल्यामुळे सुद्धा यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात येते. तर नक्की कोणी पण Link Share करू नका स्वतःच्या चॅनलची, त्याचा इफेक्ट तुमच्या चॅनलवरच होणार आहे. तुमचं चॅनल कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर लाईव्हला आल्यानंतर प्रत्येकाने सबस्क्राईब करत राहा चॅनल आणि सब लाईकसुद्धा करत जा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी नक्की मांडण्याचा प्रयत्न करेल तुमच्यासमोर. तर आज माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट कमेंट येत होत्या बऱ्याच जणांच्या आणि त्या कमेंटमध्ये Comment Box मध्ये स्वतःच्या चॅनलची Link Share करत होते. तर लिंक कधी शेअर करू नका स्वतःच्या चॅनलची. Link Share केलात तर तुमचं चॅनल डिमॉनिटाईज करून टाकतं यूट्यूब. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. बऱ्याच छोटे यूट्यूबर्स असतात ज्यांना सबस्क्रायबर्स वाढवण्यासाठी स्वतःच्या चॅनलची Link Share करतात दुसऱ्यांच्या Comment Box मध्ये. तर असं अजिबात करू नका. जर तुम्ही Link Share केला तर तुमचं चॅनल नक्की हॅक होऊ शकतं आणि डिमॉनिटाईज सुद्धा होतं. यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात आहे ती स्टेप. कुठे आहेस? आनंदनगरला आहे मी ताई. तर यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात जाऊन स्वतःच्या चॅनलची Link Share करू नका कोणाच्या सुद्धा Comment Box मध्ये. आत्ताच मी सांगतोय, चॅनल टर्मिनेट होत आहेत, बऱ्याच जणांचे चॅनल चॅनल डिलीट झालेले आहेत. तर उद्याला आपल्या चॅनलवर नक्की ब्लॉग येणार आहे की यूट्यूब चॅनलची जी लिंक तुम्ही स्वतःच्या चॅनलची दुसऱ्यांना शेअर करताय की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, तर अशा भरपूर जणांच्या कमेंट आले, त्यांचे चॅनल आज डिलीट झालेले आहेत. तर हे जे छोटे यूट्यूबर्स असतात त्यांना बिलकुल माहीत नसतं, स्वतःच्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी ते इतरांना Link Share करतात आणि ते Link Share केल्याने तुम्हाला काय नुकसान होतं त्याच्यावर मी संपूर्ण ब्लॉग उद्याला टाकणार आहे. तर कोणी स्वतःच्या चॅनलची Link Share करू नका. भरपूर जणांचे चॅनल टर्मिनेट झालेत आणि आत्ता मला Comment Box मध्ये सुद्धा भरपूर जणांच्या लिंक आल्या होत्या की हे चॅनल डिलीट झालेलं आहे, तर तुम्ही चेक करू शकतात का. तर त्यांच्या प्रत्येकांचं हे म्हणणं होतं की त्यांनी सुरुवातीला भरपूर जणांना Link Share केली होती चॅनलची की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून. अहो याला लाय याला लाईव्ह कसे, तर जे लाईव्हला आले त्यांनी त्यांचं मनापासून आभार. लाईव्हला आल्यानंतर लाईक सुद्धा करत जा.
तर आजचा टॉपिकचा मुद्दा तोच आहे की कोणी पण स्वतःच्या चॅनलची Link Share करू नका. ही बरेच जे छोटे यूट्यूबर्स असतात त्यांना याच्याबद्दल माहिती नसते आणि ते स्वतःचे सबस्क्रायबर चढवण्यासाठी बऱ्याच जणांना म्हणतात की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला Link Share केलेली आहे. तर ही लिंक अजिबात शेअर करू नका. जर तुम्ही स्वतः Link Share केला तर तुमचं चॅनल डिलीट झाला असं समजून घ्या. लगेच नाही होत डिलीट. जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनला अप्लाय करता, जेव्हा तुमच्या चॅनलचा क्रायटेरिया पूर्ण होतो चार हजार घंटे वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर जेव्हा पूर्ण होतात आणि जेव्हा तुम्ही अप्लाय करतात मॉनिटायझेशनसाठी तेव्हा नक्की तुमचं चॅनल डिमॉनिटाईज करून टाकतं यूट्यूब. कारण यूट्यूब गाईडलाईनच्या विरोधात आहे, ते यूट्यूब पॉलिसीमध्ये नाही आहे. तुम्ही स्वतःची लिंक कधीही शेअर करू नका कोणालाही. नाही हो, मला दुसऱ्या भैयाला फोनवर लाईव्ह तुमचे घ्याय घ्यायचं कसे घ्यायचे त्याला, तर त्यासाठी अगोदर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला लाईव्ह घेता येतं. तर अगोदर तुम्ही चॅनल ला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन बेल आयकन दाबा, प्रत्येक लाईव्हचं नोटिफिकेशन भेटत जाईल. तर मी पुन्हा तेच रिपीट करतोय की कोणी स्वतःच्या चॅनलची Link Share करू नका. भरपूर जणांचे चॅनल जे आहेत ते डिलीट झालेले आहेत फक्त Link Share केल्यामुळेच. तर जे लाईव्हला जॉईन होत आहेत त्यांनी नक्की लाईक सुद्धा करत जा आणि त्याच्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करत जा. छोट्या छोट्या टिप्स आहेत, चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर त्या टिप्सवर नक्की काम करत राहा. जोपर्यंत तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष देणार नाही तोपर्यंत यूट्यूबमध्ये कधीच सक्सेस होणार नाही. मी छोट्या छोट्या गोष्टींवर काम करत होतो त्याच्यामुळेच आज यूट्यूब मॉनिटायझेशन करून घेतले मी चॅनल, ते पण अवघ्या दोन महिन्यामध्ये. बऱ्याच जणांना माहीत नसेल मी अवघ्या दोन महिन्यातच माझं चॅनल मॉनिटाईज कसं केलंय. तर चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी कुठलीही ट्रिक नाही. तुम्ही स्वतः छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्या. बरेच जण Link Share करतात, मी अजिबात कधीही कोणाला Link Share केली नव्हती. यूट्यूब पॉलिसी जी असते यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर ती पॉलिसी नक्की वाचत जा. यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईन जी असती ती संपूर्ण पॉलिसी वाचत जा, त्याच्यानंतर चॅनल ओपन करत जा आणि त्याच्यानंतरच त्याच्यावर काम करत जा. बेबी कमी कॉमन ब्लॉग, राधे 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 राधे, जय श्रीराम, जय श्री कृष्ण. तर नक्की प्रत्येकाला मी पुन्हा तेच सांगेल की कोणी स्वतःच्या चॅनलची Link Share करू नका. तुम्ही जर चॅनलची Link Share केला तर तुम्हाला त्याचं नक्की नुकसान होणार आहे. बेबी कॉमन ब्लॉग क्या हुआ ब्रदर? संजय मांगले दादा कसे आहात तुम्ही? एकदम मस्त सर, thank you. लाईव्हमध्ये पुन्हा जॉईन झालात तुम्ही. Sanjay Mangle sir, thank you so much. पुन्हा एकदा तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये तुमचा वेळातला वेळ काढून आलात. तर मी नक्की पुन्हा तेच सांगत आहे सगळ्यांना की कोणी स्वतःच्या यूट्यूबची यूट्यूब चॅनलची Link Share करू नका इतरांना. जर तुम्ही स्वतःच्या चॅनलची Link Share केला तर तुमचं चॅनल नक्की हॅक होणार किंवा डिमॉनिटाईज होणार आहे.
कारण हे जे छोटे यूट्यूबर्स असतात ते काय करतात माहिती का आपल्याला? आपण जेव्हा सुरुवातीला यूट्यूब चॅनल ओपन करतो तर बऱ्याच जणांना वाटतं की आपले स्वतःचे सबस्क्रायबर वाढायला पाहिजे. मग ते काय करतात, दुसऱ्यांच्या मोबाईलवरून सबस्क्रायबर वाढवतात आणि त्याच्यानंतर दुसरं एक काम काय करतात की ते इतरांना लिंक शेअर करतात स्वतःच्या चॅनलची. तर कमेंट बॉक्समध्ये कोणाच्याही व्हिडिओ खाली जा आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक शेअर करू नका. जर लिंक शेअर केलात तर तुमचं चॅनल नक्की टर्मिनेट होऊन जाऊ शकतं. तर नक्की जे जे लाईव्हला आले त्यांचं मनापासून आभार. लाईव्ह लाईक सुद्धा करत जा. लाईव्हला आल्यानंतर मला पण जरा बरं वाटतं. लाईव्हला आल्यानंतर नक्की लाईक करत जा. आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर कोणीही स्वतःच्या स्वतःची लिंक शेअर करू नका कोणाच्या कमेंट बॉक्समध्ये. चॅनल भरपूर जणांचे डिलीट झालेले आहेत. बऱ्याच जणांना माहीत नाही त्या गोष्टी. ज्यांचे डिलीट झाले त्यांना विचारा नक्की काय झालं होतं नेमकं. तर माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो मी, कोणीही लिंक शेअर करू नका कुठे पण. दादा तुम्ही कुठे लाईव्ह घेता, बाहेर आहे का? सर मी आहे, फ्रेंडच्या शॉपला आलो होतो, तर इथूनच लाईव्ह घेतोय. बऱ्याच जणांना नोटिफ नोटिफिकेशन जात नव्हते, त्याच्यामुळं थोडीफार सेटिंग करून आज लेट झालं मला लाईव्हला यायला. मेरा भी सपोर्ट करना भाई जी, पक्का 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 सपोर्ट करूंगा. बेबी कॉमन ब्लॉग, मेरा सपोर्ट आपके साथ पक्का है. तर जे लाईव्हला नवीन जॉईन होतात त्यांनी नक्की लाईक करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब सुद्धा करत जा. आणि मी सुद्धा सपोर्ट करत राहील प्रत्येकाला. लाईकची खूप गरज असते लाईव्हला आल्यानंतर, कारण लाईव्हला आपण येतोच कशासाठी, काही टिप्स देण्यासाठी महत्त्वाच्या. तर नक्की लाईक करत जा लाईव्हला आल्यानंतर. तर मला भरपूर जणांच्या कमेंट्स आल्या होत्या कालपासून आणि बरेच जण लिंक शेअर करत होते कमेंटमध्ये. तर लिंक शेअर केल्याने तुमचं खूप नुकसान होतं. तर यानंतर कधीही कोणाला लिंक शेअर करू नका. संजय मांगळे सर लाईक केलं बरं दीपक तुम्हाला thank you so much Sanjay sir, thank you so much. लाईव्हमध्ये आलात सुद्धा आणि लाईक सुद्धा केलात. तुमचा नेहमीच सपोर्ट असतो मला संजय सर. मी जेव्हा पण लाईव्ह येतो तेव्हा संजय सर नक्की लाईव्हला येतात, त्यांना जर नोटिफिकेशन गेलं तर. तर भरपूर जणांना नोटिफिकेशन जात नाही आज, माझं काय माहिती नाही काय प्रॉब्लेम झालेला आहे, तर मी नक्की संध्याकाळी चेक करेल. तर मी पुन्हा एकदा सांगतोय, कोणीही स्वतःच्या यूट्यूब चॅनलची लिंक कोणाच्याही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू नका आणि कोणालाही असा मेसेज टाकू नका की चॅनल सबस्क्राईब करा, मला सुद्धा सपोर्ट करा, मी तुमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. तर अशा लोकांचं चॅनल कधीच मॉनिटाईज होत नाही जे इतरांना म्हणतात की माझं चॅनल सबस्क्राईब करा.
कहाँ से हो भैया जी? अ, भैया मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? महाराष्ट्र में नांदेड जिले से हूँ मैं. तर बऱ्याच जणांना यूट्यूबचं नोटिफिकेशन जात नाही आहे, भरपूर जणांना प्रॉब्लेम येत आहेत सध्या, त्याच्यामुळे लाईव्हला जॉईनिंगसुद्धा हळूहळू होत आहेत. माहिती नाही असं का झाले. भरपूर वेळा प्रॉब्लेम यूट्यूबचा जर काही फीचर्स अपडेट होत असेल तर असे प्रॉब्लेम येत असतात. तर मी सकाळी सुद्धा एक ब्लॉग टाकलेला आहे, यूट्यूबचं नवीन फीचर येणार आहे आता लवकरच. तर ते फीचर्स ते फीचर खूप कामाचं आहे. यूट्यूबचं नवीन फीचर आलेलं आहे, अं, जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी खूप कामाचं राहणार आहे ते. तर ही चूक सुद्धा बरेच जण करत आहेत, जे स्वतःची चॅनलची लिंक जी आहे ती इतरांच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करत आहेत. Baby common blog U P, okay भैया, ये उत्तर प्रदेश से आप लाइव हो, thank you so much U P say live में जुड़ने के लिए. संजय सर, दीपक मी लोकलमध्ये आहे, मी पुढचं स्टेशनला उतरतो डोंबिवलीला, परत भेटू. Okay sir, okay Sanjay Mangale sir, thank you so much. पुन्हा भेटू आपण लाईव्हमध्ये. आणि thank you लाईव्हमध्ये येऊन गेलात, लाईक सुद्धा केलात लाईव्हला. तर नक्की कोणी पण स्वतःच्या यूट्यूब चॅनलची लिंक कोणाच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू नका. मुझे ज़्यादा जानकारी नहीं है भैया जी यूट्यूब के बारे में, तो आप मुझे फॉलो कर सकते हैं. बेबी कॉमन ब्लॉग, आप मैं मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए. मेरे चैनल पे मैं अपडेट देते रहता हूँ कि यूट्यूब में क्या अपडेट आया है. आज सुबह ही एक यूट्यूब ने फीचर्स लॉन्च किया है जो कि मई दो हज़ार पच्चीस में लागू होने वाला है पूरे इंडिया में, इंडिया में नहीं पूरे वर्ल्ड में लागू होने वाला है वो फीचर, जिसकी वजह से जो छोटे यूट्यूबर हैं उनके चॅनल ग्रोथ होंगे. तर आज सकाळीच मला एक मेल आला होता, अं, जे छोटे यूट्यूबर्स आहेत ज्यांचे सबस्क्रायबर पाचशे पासून ते पाच लाखापर्यंत आहेत, अशा लोकांसाठी एक फीचर्स लॉन्च झाले नवीन वाईप नावाचं. तर त्या वाईप फीचरचं हे फायदा आहे की त्याला हाईपचं बटन दिलेलं आहे, जेणेकरून चॅनल खूप लवकर ग्रोथ होतं. लाईक सोबतच ते बटन सुद्धा राहणार आहे खाली आता. मेरे हेल्प करना भैया जी, अं, पक्का पक्का हेल्प करेंगे सर. नवीन यूट्यूबर आहे मी दादा, काही टिप्स? सुचित्रा दुर्गवेंद्र. तर नवीन यूट्यूबरसाठी तेच सांगेन की जे नवीन यूट्यूबर्स आहेत अं, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे संपूर्ण जे व्हिडिओ असतात तुम्ही नक्की बघत जा. मी भरपूर काही टिप्स देत असतो. जे नवीन यूट्यूबर्स असतात, चॅनल मॉनिटाईज कसं करायचं, कुठल्या चुका करायला नाही करायला पाहिजे, अं, कुठल्या चुका केल्यामुळे काय नुकसान होतं. तर नक्की तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. प्रत्येक व्हिडिओची अपडेट घेत जा. चॅनल मॉनिटायझेशनला भरपूर प्रॉब्लेम येतात. आज बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, त्या कमेंट बॉक्समध्ये स्वतःच्या लिंक शेअर करत होते की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर जे कोणी चॅनलच्या माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये स्वतःच्या लिंक शेअर करत आहेत, अजिबात करू नका जर चॅनल टर्मिनेट करून घ्यायचा असेल तर. कारण यूट्यूब कम्युनिटी गाईडलाईनच्या विरोधात आहे. तुम्ही जर स्वतःच्या चॅनलची लिंक शेअर केलात कोणाच्या कमेंट बॉक्समध्ये तर जेव्हा मॉनिटायझेशनला अप्लाय करतात तेव्हा डिमॉनिटाईज करून टाकतं यूट्यूबकडनं. सचित्रा नवीन यूट्यूबर आहे मी, काही टिप्स द्या दादा. तर टिप्स वगैरे काही नाही, ज्यांना जर जे नवीन यूट्यूबर्स असतील मॉनिटाईज करायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही व्हिडिओ आहेत चॅनलवर टाकलेले ते नक्की बघा. किया है मैंने subscribe, thank you so much sir subscribe केल्याबद्दल.
चॅनल काय तुमचं?
Deepak Rocks नांदेडचे आहे हो का?
माझं चॅनल आहे.
मी सर्च करून देतो ते. सचित्रा दुर्गाव चार हजार वॉच टाइम होईल काय? वॉच टाइम वन इयरमध्ये जर तुमचा कंटेंट छान असेल तर एक वर्षाची गरज नाही, एक महिन्यामध्ये सुद्धा कंप्लीट होऊ शकतो वॉच टाइम. तर माझा जो वॉच टाइम होता मी तो फक्त दोन महिन्यामध्येच कंप्लीट केला होता क्रायटेरिया. तर असं काही नाही की एक वर्षात तुम्हाला व्हिडिओ टाकावा लागतील. जर तुमचा कंटेंट छान असेल तर तुम्ही एक दिवसात सुद्धा चार हजार घंटे वॉच टाइम कंप्लीट करू शकता.
काय सांगू?
Deepak Rocks टाकू का? तर सचित्रा दुर्गावत तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण टिप्स घेऊ शकतात. माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत यूट्यूबमध्ये कशावर काम करायला पाहिजे. तर आज मुद्दाम मी लाईव्ह आलोय, भरपूर जणांना सांगतोय हे वरचे. तर जे नवीन युट्यूबर्स त्यांना मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही जेव्हा कमेंट बॉक्समध्ये स्वतःच्या चॅनलची लिंक शेअर करता तेव्हा जेव्हा तुम्ही वॉच टाइम मॉनिटायझेशनला अप्लाय करता तेव्हा डिमॉनिटाईज होतं यूट्यूबकडनं. तर त्याच्यामुळे कुणीही स्वतःच्या चॅनलची लिंक जी आहे ते कधी शेअर करू नका. जर तुम्ही लिंक शेअर केला तर तुमचं चॅनल नक्की टर्मिनेट होऊ शकतं. तो यूपी से जो बेबी कॉमन ब्लॉग जो लाइव में जुड़े थे उनके लिए दिल से शुक्रिया. चैनल को subscribe, thank you so much. Hindi में बोलो भैया जी, आप हिंदी में पूछ सकते हैं कुछ भी, मैं आपको हिंदी में भी आंसर दूंगा. आपकी जो भी प्रॉब्लम है यूट्यूब चैनल की वो आप मुझे पूछ सकते हैं, मैं पक्का बता दूंगा. Suresh edits hi hi. तर यूट्यूब चॅनल जर ओपन केला असेल तर असं काहीच नाही की तुम्ही एकाच कंटेंटवर काम करायला पाहिजे. एकाच चॅनलवर वेगवेगळे कंटेंट टाकू शकतात.
Standing behind you, thank you so much my new subscriber. तर एकाच कंटेंटवर काम करण्याची गरज नाही. आत्ताच वर्षाताईने श्रुती आपलं रुपाताईने विचारलं होतं की यूट्यूबवर किती कंटेंट टाकू शकतो आपण एकाच चॅनलवर. अशी कुठली यूट्यूबची पॉलिसी नाही की तुम्ही एकाच चॅनलवर किती कंटेंट टाकायला पाहिजे किंवा किती प्रकारचे व्हिडिओ टाकू शकतात. सौंदर्य ज्वेलरी, एका मोबाईलमध्ये दोन चॅनल करू शकतो का? हो, नक्की करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. यूट्यूबची अशी कुठली गाईडलाईन नाही. एका मोबाईलमध्ये चार पण तुम्ही चॅनल करू शकतात ताई, असं काही नाही एकच. Thank you so much लाईव्हमध्ये join झाल्याबद्दल पुन्हा. What do you think about edits तुम्हारे बारे में? वीडियो एडिटिंग, वीडियो मतलब?
नहीं नहीं, एडिट्स। मतलब अ, कि मतलब कौन से भी टॉपिक जो रहता है ना, उसके ऊपर हम एडिट्स बनाते हैं, जैसे कि स्क्विड गेम के ऊपर एडिट्स बना सकते हैं, कोई स्पेशल कैरेक्टर.
हम्म हम्म हाँ हाँ
So what you are thinking about that?
अच्छा, तो वो कंटेंट मैंने अभी तक मेरे हिसाब से तो कभी आया ना, किसी ने पूछा नहीं, तो मैं आपका चैनल ज़रूर चेक करूंगा. मैं बहुत बहुत लोगों की चैनल चेक करके भी देता हूँ कि आप क्या करते हो, कौन से टॉपिक पे व्हिडिओ कैसे डालते हो.
मेरे पास टू चैनल्स है, एक ड्राइंग के लिए और एक एडिट्स.
अच्छा, तर माझं एक यूट्यूबला व्हिडिओसुद्धा आहे, गे आठ दिवसाखाली मी टाकला होता. जर कोणाला चॅनल चेक करून घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि चॅनल फ्रीमध्ये चेक करून घ्या. बेबी क्लॉमन ब्लॉग लाइव करने के बाद उसमें प्राइवेट हो जाता है भैया जी. तो प्राइवेट नहीं होता, आप सेटिंग जब करते हो ना तो उसमें प्राइवेट का ऑप्शन आता है, प्राइवेट या पब्लिक, तो वहाँ पे पब्लिक करते जाइए, प्राइवेट नहीं होगा कौन सा भी वीडियो. अगर आप सेटिंग नहीं करते हो तो प्राइवेट हो जाता है वो वीडियो. तर बऱ्याच जणांना नोटिफिकेशन जात नाहीये, काय माहिती नाही मला काय प्रॉब्लेम झालाय. मला इन्स्टाला सुद्धा मेसेज आले होते, तर मला इन्स्टाला सुद्धा मेसेज येतात की आता सुद्धा लाईव्हचं नोटिफिकेशन भेटत नाहीये बऱ्याच जणांना, माहिती नाही काय प्रॉब्लेम झालेला आहे. बऱ्याच जणांना नोटिफिकेशन ऑफ दाखवते यूट्यूबचं, कमेंट कमेंट बॉक्स सुद्धा ऑफ होते ऑटोमॅटिक. तर नक्की मी चेक करेल काय प्रॉब्लेम झालेला आहे. ओके वेट, मी चेक करून बघतो.